नमस्कार, मी गटशिक्षणाधिकारी बिपिन बबनराव मोरे, कराड पंचायत समिती कराड. तर आपल्या शासनाच्या एक परिपत्रकानुसार दिनांक 22 जुलै ते 28 जुलै आपण शिक्षण सप्ताह साजरा करतोय. नवीन शैक्षणिक धोरणच्या चौथ्या वर्धापना दिनाचं औचित्य साधून आपण हा सप्ताह साजरा करतोय. तर ह्या सप्ताहामध्ये 7 दिवस 7 वेगळे उपक्रम राबवायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक दिवसाची आराखडा तयार करून दिलेला आहे आणि तो शाळेमध्ये राबवून जिओ टॅग फोटो आपल्याला ट्रॅकरवर शेअर करायचा आहे. तर पहिल्या दिवसासाठी TLM म्हणजे टीचिंग लर्निंग मटेरियल तयार करण्याचा दिवस होता. त्यामध्ये वेगवेगळे कार्ड्स, जादुई पेटारा, जे आपल्याकडं बॉक्सेस आहेत शिक्षणाचे दिलेले आहेत आपल्याला, त्याच्यावर आपल्याला कार्य करायचं होतं. मुलांकडनं त्याच्यावर वेगवेगळे खेळ खेळ घ्यायचे होते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवस जो आहे तो FLN, fundamental literacy and numeracy, तर बेसिक ह्याच्यावर हा फोकस करणार आहे. यामध्ये आपल्याला अंगणवाडी सेविकांची सुद्धा मदत घ्यायची आहे. आणि जो हा सप्ताह आहे तो अंगणवाडीपासून 12वी, first to 12 plus pre primary सुद्धा आहे. त्यामुळे यात सगळ्यांचा सहभाग होणे गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तिसरा दिवस जो आहे तो क्रीडेचा आहे. त्यामध्ये क्रीडेचा जो दिवस आहे यामध्ये जे खेळ घेतले शासनाने त्यात आपले जे इंडिजिनस गेम आहेत पारंपरिक, मग यामध्ये विष अमृतपासून खेळांचा सहभाग घेतलेला आहे लिस्टमध्ये, परिशिष्टामध्ये. तर आपल्या पारंपरिक खेळांना कुठेतरी उजाळा मिळावा, त्यांच्यातनं नवीन चेतना आणि एक मोटिवेशन निर्माण व्हावं, जसे की मलखांब. चौथा दिवस आहे तो सांस्कृतिक. हा दिवस तर सर्व शाळांमध्ये अतिशय उत्तमपणे व आनंदीदायी साजरा केला जाणार. त्या निमित्तानं सांस्कृतिक कलेला वाव मिळणार आहे. प्रत्येक शाळेच्या ठिकाणी वेगवेगळ्या वयानुसार वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जाणार आहेत. त्यामध्ये देशाची विविधता आणि एकात्मता ही थीम असून त्यामध्ये विविधतेतून एकात्मता साधणे हा उद्देश आहे सरकारचा. त्यानंतरचा जो दिवस येतो तो कौशल्य विकास व तंत्रज्ञान दिवस आहे. कौशल्य विकासमध्ये एकूण 17 प्रकारचे कार्यशाळा दिलेल्या आहेत, ज्यात मातीकाम, शेतीचं ज्ञान, घरकामाचं ज्ञान, त्याचबरोबर पिशव्या तयार करणे, पर्यावरण उपयोगी पिशव्या तयार करणे, अजून अनेक गोष्टी आहेत. अनेक लोक जे नावाजलेले लोक आहेत त्यांचं मार्गदर्शन शाळेत शिबिर आयोजन करणे, प्रथम उपचार शिबिरचं आयोजन करणे, ह्या सर्व गोष्टी आपण कौशल्य विकासाचा जो दिवस साजरा करणार त्यात येते. त्याचबरोबर PM E विद्या आणि विद्या ज्या एज्युकेशन चॅनल्स आहेत सरकारचे, ज्याच्यावर one classroom one channel concept आहे जी सरकारची, ती राबवली जाणार आहे. त्यामुळे डिजिटल नॉलेजचं पण आणि डिजिटल क्लासरूमला पण प्रमोट करण्याचा सरकारचा हेतू आहे. त्यानंतरचा जो दिवस आहे त्यामध्ये इको क्लब स्थापन करून किमान प्रत्येक शाळेमध्ये 35 झाडाचं रोपण करायचं आहे. Plant for mother, #PlantForMother ही संकल्पना राबवायची आहे. यामध्ये आई आणि मुलांनी झाड लावायचं आहे व त्याची निगा घ्यायची आहे. हे झाडाचं वृक्षारोपण झाल्यानंतर ह्याचं जिओ टॅगिंग करून फोटो शेअर करायचे आहे. त्याचबरोबर जो शेवटचा दिवस आहे तो आहे लोकसहभाग आणि न्यूट्रिशन डे. यामध्ये आपल्याला ग्राम लोकसभा, ग्राम लोकप्रतिनिधी सर्वांचा सहभाग घेऊन एक संमेलन शाळेच्या स्तरावर ठेवून त्या त्या बाबतीत आपल्याला शाळेच्या विकासासाठी व समाजाचं काय आपण शाळेसाठी अजून उपयोग करून घेऊ शकतो यासाठी एक आराखडा तयार करायचा आहे. विद्यांजली योजना जी आहे त्यानुसार आपल्याला शाळेला एक्सपर्टीजचं जे मार्गदर्शन मिळू शकतं यासाठी कार्य करायचं आहे. तर अशा प्रकारे 7 दिवस हा उत्साही सप्ताह साजरा केला जाणार आहे. तर कराड तालुक्यामध्ये सर्वांनी यात उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या चांगली अंमलबजावणी काटेकोर होऊन आपण चांगलेच अग्रसर राहू ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.